जगातील सर्वात महागडं शहर म्हणून मुंबई शहराला ओळखलं जातं. हीच मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि याच मुंबईवरती भाजपा गेली 30 वर्ष आपली सत्ता मिळवण्यासाठी प्रयत्न करते. मित्रांनो, याच मुंबई महानगरपालिकेची प्रभाग रचना आता जाहीर झाली असून मुंबईमध्ये आता निवडणुकांचा मार्ग मोकळा झालाय. इकडे उद्धव ठाकरे यांची गेली 30 वर्ष मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता आहे आणि विश्वास दर्शक आता सध्या सर्वात मोठा सर्वे, 100% खरा ठरणारा सर्वे समोर आला असून या सर्वेमध्ये कोणाला मिळणार किती जागा, ठाकरे बंधूंची जर युती झाली तर ठाकरेंच्या युतीला किती जागा मिळतील, हा देखील या सर्वेतून घेतलेला महत्त्वाचा अंदाज. राज्याच्या राजकारणामध्ये ही आताच्या घडीची सर्वात मोठी घडामोड आहे. महाराष्ट्रात मुंबई देशाची आर्थिक राजधानी कोणाच्या ताब्यात जाणार, भाजप शिंदेच्या की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंच्या? मित्रांनो, घेतलेला हा ताजा वृत्तवाहिन्यांनी आजचा सर्वे भारतीय जनता पार्टी आणि उद्धव ठाकरे यांच्यामधला हा सर्वात मोठा सर्वे पुढे आलाय. बघूया कोणत्या पक्षाला मिळाल्यात किती जागा आणि मुंबईत सुरुवातीला पाहूया किती आहेत नगरसेवक, कोणाला किती मिळणार जागा. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण नगरसेवक आहेत 227 नगरसेवक. या 227 नगरसेवकांच्या सर्वात मोठ्या महानगरपालिकेमध्ये बहुमताचा आकडा आपण जर पाहिला तर उद्धव ठाकरे यांनी गेल्या वेळेस जवळ गेले होते आणि आता बहुमताचा आकडा 115 नगरसेवक मुंबई महानगरपालिकेसाठी लागत आहेत. त्यामुळे ज्यांच्याकडे 115 नगरसेवक असतील त्यांच्यासाठी हा आकडा खूप महत्त्वाचा आहे. सर्वात पहिला आपण बघूया की कोणाला मिळतील किती जागा. मुंबईमध्ये काँग्रेस गेली कित्येक वर्ष मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्याचं स्वप्न पाहते, परंतु ठाकरेंनी त्यांच्या वर्चस्वाला सुरुंग लावत मुंबईची सत्ता काबीज करू दिली नाही आणि आता त्याच काँग्रेसला मुंबईत किती जागा मिळणार हा मोठा प्रश्न आहे. लोकसभेला काँग्रेसने खूप चांगलं योगदान महाराष्ट्रामध्ये दिलं होतं. महाराष्ट्रात काँग्रेसचे जवळजवळ 14 खासदार आले होते आणि आता तीच काँग्रेस मुंबईमध्ये किती नगरसेवक मिळेल बघूया. काँग्रेसचे मुंबईत किती येणार नगरसेवक? मुंबई महानगरपालिकेमध्ये काँग्रेस पार्टीचे जवळजवळ 23 ते 27 नगरसेवक येतील असा हा महत्त्वाचा सर्वे आपल्यासमोर आलेला आहे. दुसरा पक्ष येतोय तो म्हणजे अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्ष.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला आता महाराष्ट्रामध्ये सत्तेच्या ठिकाणी जावं लागलंय, कारण की वेगवेगळ्या घोटाळ्यांमध्ये असणारे अजित पवारांचे नेते आता भाजपच्या आश्रयाला जाऊन बसलेत. विधानसभेला, लोकसभेला सपाटवर मार खाल्ल्यानंतर विधानसभेला चांगल्या जागा मिळाल्या, मात्र मुंबईमध्ये तेवढी अजित पवारांची ताकद नसताना देखील आता अजित पवारांना मुंबईत किती जागा मिळतील हा अतिशय उत्कंठावर्धक निर्णय. बघूया मुंबईत अजित पवारांना किती मिळत आहेत जागा. मुंबई महानगरपालिकेमध्ये अजित पवार यांना 4 ते 6 नगरसेवक या एवढ्या जागा मिळतील. अजित पवारांसाठी ही धक्कादायक बातमी असेल आणि हा 100% खरा ठरणारा सर्वे आहे. तिसरा पक्ष येतोय तो म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी. ज्या शरद पवारांनी संपूर्ण देशाला आपलं एक व्यक्तिमत्व दिलं, ज्या शरद पवारांनी 80 वर्षापर्यंत महाराष्ट्रात लढाईचं काम केलं, त्या युगपुरुषाला शरद पवारांनी महाराष्ट्रात त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडण्याचं काम अजित पवारांनी केलं आणि आता शरद पवार झगडतायत. एक नवीन वृद्ध, तरुण वृद्ध म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. ते आजही महाराष्ट्राच्या देशाच्या राजकीय रिंगणामध्ये आहेत आणि त्यांची खूप मोठी दहशत सध्या देश पातळीवरती आहे. त्या शरद पवारांना मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 5 ते 7 जागा मिळतील असा हा महत्त्वाचा अंदाज येतोय. त्यामुळे शरद पवारांचा हा खूप मोठा विजय म्हणावा लागेल. त्यानंतर एकनाथ शिंदे यांची शिवसेना. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला उद्धव ठाकरे यांच्याकडून जेव्हा आपण फुटलो तेव्हा त्यांना मुंबई महानगरपालिकेचं स्वप्न लागलं होतं. मुंबई महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंचे जवळजवळ मुंबईतून 50 नगरसेवक फोडल्याचं आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु ठाकरे हे मुंबईचे अन्वेषक सम्राट अशी मुंबईकरांची ओळख सध्या झाली. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये ही थेट लढत होईल. यामध्ये एकनाथ शिंदे यांना किती जागा मिळतील तो खूप उत्सुक्याचा विषय आहे. त्यामुळे महाराष्ट्रात एकनाथ शिंदे मुंबई महानगरपालिकेवरती सत्ता ताब्यात घेण्यास यशस्वी ठरतील का हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा आहे. मात्र ठाकरेंच्या साम्राज्याला सुरुंग लावणं एकनाथ शिंदेंना वाटतं तेवढं सोपं सध्या तरी दिसत नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या समोर किती टिकतील हा देखील तेवढाच कळीचा मुद्दा सध्या या ठिकाणी आहे. बघूया एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईत किती मिळत आहेत जागा. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये 19 ते 26 जागेंवरती यश मिळतंय. त्यामुळे हा एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बसलेला खूप मोठा झटका म्हणावा लागेल. त्यामुळे सत्तेतून बाहेर देखील जाऊ शकतात.
त्यानंतर पुढचा आणि महत्त्वाचा पक्ष येतोय ती म्हणजे भारतीय जनता पार्टी. संपूर्ण देशावरती राज्य प्रस्थापित केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये सत्ता आल्याच्या नंतर देशातील सर्वात मोठी महानगरपालिका म्हणून गणल्या जाणाऱ्या मुंबई महानगरपालिकेसाठी भाजपा गेली 30 वर्षे झगडते आहे. मुंबईवरती सत्ता काबीज करून मुंबई महानगरपालिकेवरती भाजपचा झेंडा फडकवण्यासाठी भाजपचे नेते उत्सुक आहेत. गेल्या वेळेस मुंबईमध्ये 80च्या पुढे आकडा गेलेली भाजपा यावेळेस किती जाईल हे आता बघावं लागेल. मित्रांनो, याच भाजपाला मुंबईमध्ये जवळजवळ आता आपण जर पाहिलं तर भाजपला 61 ते 67 जागा मिळतील. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला गेल्या वेळेपेक्षा खूप मोठा झटका मुंबई महानगरपालिकेत बसू शकतो. ही या घडीची मोठी घडामोड आहे. देशाच्या राजकारणामध्ये ज्या परिवाराचा खूप मोठा जज्बा आहे, ज्या परिवाराची संपूर्ण देशाच्या राजकारणावरती खूप मोठी पकड असते असे ठाकरे परिवार. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे गेल्याच्या नंतर उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोन्ही बंधूंनी एकत्र येण्याचा प्रयत्न केला आणि मुंबईमध्ये आता दोन्ही बंधूंची आगामी मुंबई महानगरपालिकेसाठी युती होते. या युतीला मुंबईत अतिशय मोठं यश मिळणार का हा उत्सुक्याचा विषय सर्वसामान्य मराठी माणसासमोर होता. या दोघांनी आता एकत्र येण्याचा प्रयत्न केलाय. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसाला जाणं आणि गणेशोत्सवासाठी उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेच्या घरी येणं ही आगामी युतीचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे राज ठाकरे, उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना भारी पडतील का हा देखील मोठा चर्चेचा विषय आहे. परंतु मुंबईत ठाकरे बँडला कोणीही हरू शकत नाही असं सध्या मुंबईतील जनता सांगत आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये उद्धव ठाकरे, राज ठाकरे या दोघा बंधूंना किती जागा मिळतील हे आता बघावं लागेल. दोन्ही बंधूंनी मुंबईच्या प्रत्येक वाडोवाडामध्ये प्रत्यक्ष जाऊन भेट देण्याचा सपाटा चालू केला आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात येणार का हे आता बघूया. मित्रांनो, मुंबईमध्ये ठाकरे बंधूंना जवळजवळ 111 ते 114 जागांवरती अतिशय प्रचंड असं यश मिळतंय. त्यामुळे मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात 100% येणार हे हा तरी सध्या सर्वे सांगतोय. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंना किती, राज ठाकरेंना किती जागा हे देखील आपल्याला बघायचंय. त्यामुळे मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना जवळजवळ 180 जागांपर्यंत जागा लढू शकते किंवा 160 ते 180 पर्यंत उरलेल्या जागावरती मनसे लढवेल. या ठिकाणी मात्र उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळताना दिसतंय. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला मुंबईमध्ये जवळजवळ 72 ते 79 जागांवरती ठाकरेंची शिवसेना मजल मारेल. हा एकनाथ शिंदे यांच्यासाठी खूप मोठा झटका म्हणावा लागेल. 79 पर्यंत मजल मारणं ठाकरेंच्या दृष्टीनं खूप महत्वाचं आहे. पुढे मनसेला, स्वतः मनसे गेल्या निवडणुकीमध्ये 7 नगरसेवक निवडून आणणार होती, परंतु आता मात्र मनसेला मोठं यश उद्धव ठाकरेंच्या सोबत आल्याने मिळताना दिसतंय. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना मोठं यश मिळू शकतं हे याचं द्योतक आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये राज ठाकरे यांना जवळजवळ खूप मोठ्या जागा मिळत आहेत. हे राज ठाकरेंचं मोठं यश म्हणावं लागेल. 27 ते 35 जागांवरती राज ठाकरेंना पहिल्यांदाच मुंबईत एवढं प्रचंड मोठं यश मिळताना दिसतंय. हा 100% खरा होणारा सर्वे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, शरद पवार, अजित पवार आणि ठाकरे बंधू यांचं आपण जर संपूर्ण राजकीय द्वंद्व पाहिलं तर मात्र मुंबईमध्ये पुन्हा एकदा राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची जादू चालणार हे आता जवळजवळ निश्चित आहे. मित्रांनो, आपण जर शिवसैनिक असाल, मनसैनिक असाल तर नक्कीच या विजयाबद्दल आपण काय म्हणाल? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.